कोल्हापूर स्थित बड्या उद्योगपतीवर आयकर विभागाकडून छापेमारी करण्यात आली आहे काल सकाळपासून घरातील कागदपत्रांची तपासणी सुरू आहे कोल्हापुरात आयकर विभागानं ना बन्सल नामक उद्योगपतीवर छापा टाकला या उद्योगपतीच्या गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीतील सळी उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर तसंच त्याच्या कोल्हापूरमधल्या निवासस्थानावर हे छापे टाकण्यात आले संबंधित उद्योगपतीच्या मालमत्तेचं मोजदाद करण्यात येते तर कारवाई दरम्यान आयकर विभागाची प्रचंड गोपनीयता पाळण्यात आली आपले प्रतिनिधी स्वप्नील अधिकचे तपशील देतील स्वप्नील नक्कीच विक्रांत कोल्हापूरमधील एका बड्या उद्योगपतीवर आयकर विभागाने हा छापा टाकला आहे काल सकाळपासून या छाप्याला खरंच सुरुवात झालेली आहे कोल्हापूरमधील बन्सल नामक ही व्यक्ती आहे आणि त्यांचे या घरावरती आणि कारखान्यावरती हा छापा टाकण्यात आलेला आहे गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये सडी उत्पादन करणारा त्यांचा कारखाना आहे आणि या संदर्भात ही छापेमारी केल्याचं आता समोर आलेला आहे काल सकाळी बन्सल यांच्या गोकुळ शिरगाव येथील कंपनीमध्ये आणि कोल्हापूरमधील त्यांच्या घरावर ही छापेमारी करण्यात आलेली आहे संबंधित उद्योगपतींच्या मालमत्तेची मोलजात सध्या सुरू माहिती देखील आता समोर येते परंतु या कारवाईबाबत मात्र आयकर विभागाने प्रचंड गोपनीयता पाळलेली आहे आज दिवसभर देखील हा छापा सुरू राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते कालपासून सुरू असणाऱ्या या कारवाईमध्ये नेमकं काय समोर येतं हे पाहणं देखील आता महत्वाचं असणार आहे परंतु कोल्हापूरमध्ये पडलेल्या आयकर विभागाच्या छाप छाप्यामुळे मात्र मात खळबळ उडाली आहे विक्रांत बरं स्वप्नील या सगळ्या गटामोडींकडे लक्ष असू द्या धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी